ज्याप्रमाणे या जगामध्ये देव आहे त्याचप्रमाणे भूत पिशाच हे सुद्धा आहे.
हं,
की हे पिंपळाचं झाड जे आहे तू का कापलंस?
हं,
कारण पिंपळाचं झाड म्हणजे त्याच्या खाली मुंजे वगैरे असतात. दिवाळी झाल्यानंतर लगेच तू पुण्याला जाऊ नकोस, कारण हे 7-8 दिवस तुझ्यासाठी खूप भारी आहेत.
हं,
देव असे पण काही संकेत आपल्याला देतो की काय जर वाईट घटना घडणार असेल तर त्या बाबतीत पण देव संकेत देतोच, इशारा देतो एक प्रकारचा.
हं, हं, हं,
सगळ्या ज्या खिडकीच्या काचा आहे त्या आरपार तोडून म्हणजे त्या दोघांना पण एवढा मार लागला की जागीच त्यांचा मृत्यू झाला.
हं, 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 हं,
ज्यावेळेस तिने पूर्ण भांडे भरले आणि त्याच्या गावी नेऊन दिले, तर त्यानंतर रुपेशचा जो त्रास आहे तो फार कमी झाला.
हं,
आणि या काय तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तू भूत बीत घेऊन बसलीस, तुला काय एवढं भूत वगैरे त्याच्यावर विश्वास आहे तुझा?
हं,
आई बोलली, अरे नाही बाळा, विश्वास ठेवावाच लागतो.
हं, हं, हं,
नंतर एका ठिकाणी त्याने गाडी थांबवली, बघतो तर काय, ती बाई तिथे नाहीच, एकदम गायब झालेली. तर हिला असे वेगळे अनुभव यायचे की कोणीतरी दरवाजा वाजवतो रात्रीचा.
हं.
तर सासूबाई तिला बोलली, मी तर तुला पहिलाच सांगितलं होतं मोकळे केस सोडू नकोस, हळदीचा अंग आहे, जरा सावध राहा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुवर्ण गावंडे,
सुवर्ण गावंडे. कुठले आपण मूळचे?
शेगावची.
शेगावचे गजानन महाराज.
हा,
ओके. कसा संपर्क केला आपण आम्हाला?
सोशल मीडियाद्वारे.
सोशल मीडियाद्वारे केला. धन्यवाद संपर्क केल्याबद्दल. काय घटना होती आपली?
सर ऍक्च्युअली मला काही अनुभव आलेले आहेत.
हं, हं.
ज्याप्रमाणे या जगामध्ये देव आहे त्याचप्रमाणे भूत पिशाच हे सुद्धा आहे.
हं. हं.
तर मला असे वेगवेगळे अनुभव आलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांनी ते माझ्यासोबत शेअर केलेले आहेत.
हां. अच्छा.
माझ्या गावाकडे एक रुपेश नावाचा मुलगा होता.
हां.
तर दिवाळी निमित्त तो गावी गेलेला, पुण्याला तो जॉबसाठी राहायचा.
हं. हं, हं.
तर एवढ्या मोठ्या लोकांमधून एक साधू बाबांनी त्यालाच बोलावलं.
हां.
ऍक्च्युअल त्याच्या घराचं बांधकाम चालू होतं.
हां, हां.
बांधकाम चालू असताना त्याच्या म्हणजे घरामध्ये एक पिंपळाचं झाड आलेलं. तर साधू बाबा बोलले की हे पिंपळाचं झाड जे आहे ते तू का कापलंस?
हं. हं.
कारण पिंपळाचं झाड म्हणजे त्याच्या खाली मुंजे वगैरे असतात, असं साधू बाबा त्याला बोलले. हे तू मुंजा मुंजा
मुंजा. मुंजा आता तो सिनेमा आला होता ते त्या प्रकारचा मुंजा.
मुंजा म्हणजे ते भूतास, मुंजा म्हणजे जो मेलेला माणूस असतो ना, मुंजा.
अच्छा अच्छा.
तो.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग तो बोलला, हा बरोबर आहे तुमचं, खरंच पिंपळाचं झाड होतं आणि ते आम्ही तोडलं, पण ऍक्च्युली हे झाड तोडायचं नसतं, ते एखाद्या देवस्थानाला दान द्यायचं असतं किंवा ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन लावायचं असतं. तर त्याने एक चूक केली होती. तर ठीक आहे, साधूबाबा बोलले काही हरकत नाही, पण यावेळेस दिवाळी झाल्यानंतर लगेच तू पुण्याला जाऊ नकोस, कारण हे 7-8 दिवस तुझ्यासाठी खूप भारी आहेत.
ते साधू कोण होते म्हणजे?
ते साधू म्हणजे तपस्वी होते ते, म्हणजे त्यांना ना लगेच माणूस बघून सगळं काही कळायचं.
ते त्या रुपेशच्या गावातले होते का?
हा, रुपेशच्या गावातलेच होते. आणि बरोबर त्यांनी बरोबर रुपेशलाच बोलवलं जवळ की अरे मला तुझ्याबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. आणि ते म्हणजे घराबद्दल त्यांनी सगळं खरं खरं सांगितलं आणि तू पुण्याला जाऊ पण नकोस असं पण सल्ला त्यांनी दिला. पण रुपेशने काही ऐकलंच नाही. रुपेश बोलला, हे सगळं अंधश्रद्धा आहे, याच्यावर माझा विश्वास नाही. त्याने ही गोष्ट साधू बाबा जे काही बोलले ते आईला जाऊन सांगितलं. तर आई बोलली, अरे ना, ते जे बोलतात ते खरं पण असू शकतं ना, तू त्यांच्यावर विश्वास ठेव. तो बोलला, नाही आई, मी तर जाणारच, मी काहीही होऊ दे पण मी पुण्याला जाणारच. त्याने ऐकलंच नाही, तो खूप हट्टी होता. पण कधी कधी देव असे पण काही संकेत आपल्याला देतो की काय जर वाईट घटना घडणार असेल तर त्या बाबतीत पण देव संकेत देतोच, इशारा देतो एक प्रकारचा, जो रुपेशला साधूबाबांनी दिला होता.
पण ते रुपेशला कळालंच नाही.
पण ते रुपेशच्या लक्षात आलंच नाही, कारण हल्लीची पिढी त्यांचा विश्वास बसत नाही, ते अंधश्रद्धा बोलून सोडून देतात. तर तो गावी जायला निघाला, म्हणजे पुण्याला जायला तो निघाला. तर ज्या ट्रॅव्हल्समध्ये आता दिवाळीचा पिरियड असल्यामुळे बरेचसे मुलं सुट्टी घालवण्यासाठी गावी आलेले आणि ते सगळेच पुण्याला जायला निघाले. तर याचे दोन मित्र होते, ते खिडकीजवळ बसलेले होते. फक्त काहीतरी 5 मिनिटाचंच अंतर असेल. रुपेश आणि त्याचा मित्र त्यांच्यावर ओरडला, अरे म्हणे किती वेळ तुम्ही हवा खाता, आम्हाला पण हवा खाऊ द्या, खिडकीजवळ थोडा वेळ बसू द्या. ते दोघे उठले आणि रुपेश आणि त्याचा मित्र त्या खिडकीमध्ये जाऊन बसला. तर ट्रॅव्हल्स जात असताना एक ट्रक भरधाव वेगात, उसाने भरलेला ट्रक होता तो, तो असा काही खेदून गेला की त्याच्यामध्ये जो ड्रायव्हरच्या बाजूचे जे सगळे सीट होते, सगळ्या ज्या खिडकीच्या काचा आहे त्या आरपार तोडून म्हणजे त्या दोघांना पण एवढा मार लागला की जागीच त्यांचा मृत्यू झाला.
मग काही दिवसानंतर पुण्याला त्याची खोली होती, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचे सगळं सामान, भांडे वगैरे, गॅस वगैरे सगळ्या वस्तू होत्या.
कोणाचा मृत्यू त्याच्यामध्ये? रुपेशचा पण?
रुपेशचा मृत्यू झाला. तर रुपेशला साधूबाबाने तर सांगितलं होतं की तू जाऊ नकोस म्हणून, पण त्याने काही ऐकलं नाही. आणि बरोबर बोलतात ना की एखाद्याचा काळ येतो पण वेळ येत नाही. त्याच्या त्या दोन मित्राचा काळ आला होता पण वेळ नव्हती, आणि याची मात्र वेळ आली होती. कारण याने ऐकलं नाही साधूबाबांचं, याने विश्वास ठेवला नाही, जागीच त्याचा मृत्यू झाला. मग काही दिवसानंतर त्याचे भांडे जे आहे ते तसंच पडलेले होते. मग मामीला वाटलं, रुपेशचे भांडे, तर रुपेशच्या मामीला वाटलं ठीक आहे ना, ह्या वस्तू आपण आता यूज करू शकतो. मग गॅस आणि ते भांडे वगैरे सगळे ते घेऊन गेली. घेऊन गेली रुपेशची मामी.
मामी,
तर आणि त्याचा जीव एवढा होता ना त्याच्या भांड्यामध्ये, म्हणजे खूप, आणि त्याचं राहणीमान पण खूप छान होतं. आणि तो एकदम ना टापटीप राहणारा मुलगा होता. त्याला आवडायचं नाही त्याचे भांडे कोणी यूज केलेले. मामी सगळं सामान घेऊन गेली घरी. मग एकदा मामीने त्याचा गॅस वगैरे पेटवला, परत त्याची भांडी वगैरे काढली, त्याच्यामध्ये जेवण वगैरे बनवलं. रात्री झोपल्यानंतर डायरेक्ट तिला ना रुपेशच दिसत होता स्वप्नामध्ये की मामी माझी भांडी का घेतली तू, माझा गॅस का घेतला तू, माझी बकेट तुझ्याकडे आहे, माझे ताट वाटे सगळे तू का यूज करतेस, ते माझं आहे, ती भांडे माझे आहेत आणि या भांड्याला तू हात लावू नकोस. रोज रात्री रोज रात्री रुपेश येऊन मामीला त्रास द्यायचा. मामी वैतागली. नवऱ्याला तिने ही गोष्ट सांगितली की अहो हा रुपेशानं रोज माझ्या स्वप्नामध्ये येतो आणि मला माझे भांडे वापस दे असा बोलतो. तर 2-3 वेळा म्हणजे सारखं आठवडाभर हेच त्याचं चालू होतं, सारखा रुपेशच दिसायचा. आणि मामाला मात्र हे काही पटायचं नाही. मामा बोलायचं तू काही पण बोलतेस, अगं हे सगळं खोटं असतं, तुला भास झाला असेल किंवा स्वप्न दिसलं असेल. ती बोलली नाही, तू मला दिसतो, रात्री मला त्रास देतो, येऊन माझी भांडी का वापरतेस, असा तो प्रश्न विचारतो मला. आणि ती फार घाबरून गेलेली. घाबरून ती म्हणजे एवढ्या टेन्शन मध्ये गेलेली ती की म्हणजे तिला झोप पण लागायची नाही रात्री, उठून बसायची उठून बसायची आणि हाच तिला दिसायचा, मामी माझी भांडी दी, मामी माझी भांडी दी, असं करून ती आजारी पडली.
मग तिने असा विचार केला की हे पूर्ण भांडे भरायचे आणि त्याच्या गावी रवाना करायचे. ज्यावेळेस तिने पूर्ण भांडे भरले आणि त्याच्या गावी नेऊन दिले, तर त्यानंतर रुपेशचा जो त्रास आहे तो फार कमी झाला आणि ती शांततेने झोपायला लागली. तर असा हा तिने सांगितलेला अनुभव आहे.
ते म्हणतात ना की ज्याचा मृत्यू झालाय त्याचे जे जवळच्या वस्तू आहेत ते पण अंत्यसंस्कारमध्ये.
हा, त्यांचा म्हणजे त्याच्यामध्ये जीव असतो ना. आता एखादी वस्तू जर आपल्याला आवडते तर त्याच्यामध्ये कसं त्या व्यक्तीचा लगाव जास्त असतो. म्हणजे बेसिकली एखादी ज्वेलरी आहे, एखादी फार मौल्यवान वस्तू आहे, तर त्याला ती जर आवडत असेल, त्यात जीव असेल, तर ती वस्तू कोणी घ्यायची नसते, कारण त्याचं मन त्याच्यामधून निघालेलं नसतं.
ती त्या व्यक्तीसोबतच ती वस्तू द्यायची असते असं बोलतात.
त्यामुळे हा, त्या व्यक्तीसोबत द्यायची किंवा ती यूज करायची नाही, असं असतं.
मग मामीने ते सर्व देऊन टाकलं.
हा, तर मामीने ते सगळे भांडे वगैरे देऊन दिले आणि नंतर तिला एकदम शांत झोप यायला लागली. माझा एक दिनेश नावाचा मित्र होता आणि तो कामानिमित्त बाहेरगावी निघालेला. तर त्याची आई बोलली की अरे बाळा, आज जाऊ नकोस तू. तो बोलतो, काय झालं आई, मी तर आज जाणारच. अरे नको जाऊस, आज अमावस्या आहे, कशाला निघतोस घराच्या बाहेर, तुला माहित नाही का अमावस्याला भूत वगैरे बाहेर फिरतात म्हणून. तर बोला, काय आई असं काय बोलतेस तू, माझा याच्यावर विश्वास नाही. आणि या काय तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तू भूत बीत घेऊन बसलीस, तुला काय एवढं भूत वगैरे त्याच्यावर विश्वास आहे तुझा? आई बोलली, अरे नाही बाळा, विश्वास ठेवावाच लागतो. तर दिनेश तर रात्री निघालाच आणि <clears throat> त्याचं गाव अशा ठिकाणी होतं ना की सगळीकडे जंगल एरिया,
पहाडी.
रोड तर दिसतच नव्हता, पहाडी एरिया. आणि रात्री कसं 8 नंतर सगळं गाव म्हणजे सामसूम असायचं, रस्त्यावर कोणीच फिरताना दिसायचं नाही. तो निघाला गाडी घेऊन, रस्त्यात चिटपाखरू पण नव्हतं. तो कर्कश आवाज, ती रात्रीची भयान शांतता, आणि तो तसाच निघाला. निघताना मध्येच गाडी बंद पडली. तो बोला, अरे गाडीला काय झालं माझ्या, गाडीची तर मी सर्व्हिसिंग केलेली आहे, तरी माझी गाडी मध्येच का बंद पडली? बघतो परत गाडी चालू झाली. अरे हे काय होतं माझ्यासोबत, माझी गाडी मध्येच का बंद पडली? परत चालू झाली. नंतर 1 किलोमीटर गेल्यानंतर त्याला एक सुंदर बाई दिसली मध्येच. ती बोलली, दादा मला प्लीज सोडतोस का, मला इथे जवळच्याच गावामध्ये जायचं आहे आणि माझी गाडी मध्येच बंद पडली. तो बोलला, ठीक आहे.
बसा. आणि तो निघाला त्या बाईला घेऊन. नंतर एका ठिकाणी त्याने गाडी थांबवली. बघतो तर काय, ती बाई तिथे नाहीच, एकदम गायब झालेली.
ती नव्हती तिथे.
हा, ती नव्हती तिथे.
मग ती बाई गायब होताना त्याला कळलं नाही का?
नाही, त्याला कळलं नाही. त्याला वाटलं अरे ही मध्येच कुठे उतरून गेलेली. आणि त्याला वाटलं अरे काहीतरी हा भास असेल कदाचित.
हं, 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 हं.
भास पण होतात कधी कधी.
हं,
तर मग घरी गेला. घरी गेल्यानंतर एक टीव्हीवर न्यूज चालू होती.
हं,
न्यूज मध्ये तीच बाई त्याला दिसली, जी बाई त्याला रात्री लिफ्ट मागत होती.
हं,
तीच बाई त्याला दिसली. त्याला आश्चर्य वाटलं. तो त्याच्या आईला बोलला, आई ही बघ बाई, हिला तर मी रात्रीच लिफ्ट दिली गाडीमध्ये, ही तर बोलली माझी गाडी बंद पडली आणि अचानक ती गायब झाली.
हं,
अरे बाळा, हा तुझा भास होता. तो बोलला, आई हा भास नव्हता, मला खरोखर या बाईने लिफ्ट मागितली आणि ती कुठे गायब झाली हे मला कळलंच नाही.
हं,
अरे तू फेऱ्यात आलेला, मी तुला बोललेली ना की अमावस्या होती म्हणून.
हं. त्या आईला चाहूल लागली असावी त्यांच्या.
हा, आईला कळालं की ही तीच बाई असेल, कारण अमावस्येच्या रात्रीला अशी भूतं फिरतात.
हं,
अजून माझा एक तिसरा अनुभव असा आहे की माझा एक मित्र होता.
हं,
तर तो फॉरेस्ट गार्ड होता. तर जंगलामध्येच मोस्टली त्यांची ड्युटी राहते.
हं,
आणि नुकतंच त्याचं लग्न झालेलं.
हं, हं,
लग्न झालेलं आणि कशी हळद लागलेली असते ना,
हं,
तर सगळे आता गावचे लोक तर हेच बोलतात की हानिकारक असतं, सव्वा महिना कुठे फिरायचं नसतं.
हं. बरोबर.
आणि फॉरेस्ट वाल्यांची ड्युटी तर तुम्हाला माहितीच आहे, त्यांना तर फिरावंच लागतं.
हं. बरोबर.
आणि त्याची वाईफ काही घरी राहायला तयार नव्हती. ती बोलली मला पण तुमच्यासोबत यायचं आहे.
हं,
तर सासूबाई बोलली अरे नको जाऊस, हळदीचं अंग आहे, ओल्या हळदीनं कुठे फिरायचं नसतं.
हं,
ती बोलली सासूबाई काही होत नाही, आणि तुम्ही काय, आम्ही मॉडर्न जगातल्या मुली, आमचा याच्यावर विश्वास नाही.
हं, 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 हं.
ती बोलली अगं नवीन लग्न झालंय, मोकळे केस वगैरे सोडत जाऊ नकोस, हळदीचं अंग आहे, नको जाऊस त्याच्यासोबत.
बरोबर.
तरी पण तिने काही ऐकलं नाही. आणि फॉरेस्टवाल्यांचं तर माहिती आहे, जंगलामध्येच सगळं त्याला क्वार्टर वगैरे भेटलेलं होतं.
हं,
आणि तो गेला आपल्या बायकोला घेऊन क्वार्टरमध्ये.
हं,
आता क्वार्टर हे मोस्टली गावापासून जरा दूरच असतात आणि जंगल एरियामध्येच ते जास्त असतात. आणि याची ड्युटी रात्री 12-1 वाजता कुठे पण याला उठून जायला लागायचं, कारण कसं जंगलामध्ये झाडं वगैरे चोऱ्या वगैरे जास्त होतात, त्याच्यामुळे हा तर जास्त करून रात्रीचाच बाहेर पडायचा आणि ही बिचारी एकटीच असायची. तर हिला असे वेगळे अनुभव यायचे की कोणीतरी दरवाजा वाजवतं रात्रीचा, काहीतरी प्राण्याचा आवाजच यायचा. आणि रात्रीच एक बाई कुठून तरी आलेली, ताई मला पाणी दे. ती बोलते, अरे जंगलात कुठून बाई आली? अगं म्हणे मी या बाजूच्याच गावात राहते आणि मला तहान लागली, तर आम्ही जागरण करायला येत असतो, इथेच जवळच आमचं एक शेत आहे आणि शेतीचं राखण करायला आम्ही येत असतो, पण मला तहान लागली म्हणून मला पाणी दे. मग हिने पाणी वगैरे दिले आणि गप्पा वगैरे करत बसलेली. आणि गप्पा वगैरे करत असताना अचानक तिचा नवरा आला. ही बोलते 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 तिच्याशी, पण हिच्या नवऱ्याच्या काही लक्षात आलंच नाही ही कोणाशी बोलते.
नवऱ्याला काही दिसतच नव्हतं.
नवऱ्याला काही दिसत नव्हतं आणि हिला मात्र ती बोलत होती, अहो ताई मग जेवण वगैरे करून जा, काही देऊ का तुम्हाला, जेवण केलं की नाही तुम्ही? तर हा बघतो, याला आश्चर्य वाटत, अगं तू कोणाशी बोलतेस? अहो ही काय, ही बाई शेजारच्या गावातून आली आहे बोलते, इथेच शेतावर राखण करते ती. तो बोलला, अगं कोणीच नाही आहे, बघ जरा. बघते तर ती पण आश्चर्यचकित झाली, अरे कुठे गेली, आता तर होती, अचानक कुठे गायब झाली. तर तिने हा जो अनुभव आहे तो तिच्या सासूबाईला सांगितला. तर सासूबाई तिला बोलली, मी तर तुला पहिलाच सांगितलं होतं मोकळे केस सोडू नकोस, हळदीचं अंग आहे, जरा सावध राहा, कोणी जर आलं रात्रीचा दरवाजा वाजवला तर उघडू नकोस.